नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भूसंपादन कायद्यामध्ये आणखी तेरा केंद्रीय कायद्यांचा समावेश करण्याचा केंद्र सरकारचा आदेश. समाजातल्या ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या राष्ट्रीय धोरणात सुधारणा करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. नाशिक त्र्यंबकेश्वरच्या गोदा तीरावरील कुंभमेळ्यात नारळी पौर्णिमेच्या पहिल्या शाही स्नानाला उत्साहात प्रारंभ. एक सप्टेंबरपासून मुख्यमंत्री राज्यातल्या दुष्काळग्रस्त भागाचा दौरा करणार. बहीण भावाच्या प्रेमळ आणि पवित्र नात्याचं प्रतीक असणाऱ्या रक्षाबंधन सणाचा सर्वत्र उत्साह. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते क्रीडा पुरस्कारांचं आज होणार वितरण. आणि भारत आणि श्रीलंका यांच्यातल्या अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात दुसऱ्या दिवशी भारताची निराशाजनक कामगिरी. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. राष्ट्रीय महामार्ग आणि लोहमार्ग यासारख्या प्रकल्पांसाठी आता भूसंपादन कायद्याखाली जमिनीचं अधिग्रहण करण्याचे आणि विस्थापितांना अधिक लाभ देण्याचे आदेश केंद्र सरकारनं दिले आहेत. यासाठी तेरा केंद्रीय कायद्यांचा समावेश भूसंपादन कायदा दोन हजार तेरामध्ये केला आहे. केंद्रीय कायद्यानुसार भूमी संपादन केल्या जाणाऱ्या सर्व प्रकल्पग्रस्तांना जमिनीची योग्य नुकसान भरपाई आणि पुनर्वसनाचे फायदे मिळू शकणार आहेत. कोणत्याही प्रकल्पासाठी जमिनीचं अधिग्रहण करताना त्या प्रक्रियेत पारदर्शकता असावी, प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन योग्य प्रकारे आणि तातडीनं केलं जावं यासाठी सरकारनं या नवीन तेरा अधिनियमांचा समावेश भूसंपादन कायद्यात केला आहे. भूसंपादन विधेयक संसदेत अद्याप पारित न झाल्यामुळे सरकारनं चौथ्यांदा अध्यादेश जारी केला आहे. या अध्यादेशाची मुदत येत्या एकतीस ऑगस्टला संपुष्टात येते. ज्येष्ठ नागरिकांसंबंधी राष्ट्रीय धोरणामध्ये सुधारणा करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला काल दिले आहेत. समाजातल्या ज्येष्ठ नागरिकांना आरोग्यविषयक सेवा तसंच आर्थिक पाठबळ मिळण्यासाठी ठोस उपाययोजना राज्य सरकारच्या मदतीनं राबवल्या जाव्यात असं सामाजिक न्यायपीठानं निर्देशात म्हटलं आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेलं धोरण पंधरा वर्षांपूर्वीचं आहे, त्यामध्ये आता सुधारणा करण्याची गरज असल्याचं मत न्यायमूर्ती मदन लोकूर आणि न्यायमूर्ती यू यू ललित यांच्या न्यायपीठानं नोंदवलं आहे. प्रत्येक जिल्ह्यात मूलभूत आरोग्य सुविधांनी सुसज्ज वृद्धाश्रम सुरू करण्यासंबंधी जनहित याचिका दाखल केली असून यासंबंधी न्यायालयानं केंद्राला आधीच निर्देश दिले आहेत.
ऋषीमुनींची तपोभूमी, सिद्धांची योगभूमी असलेल्या नाशिकमधील सिंहस्थ कुंभमेळ्याची परंपरा अनादी काळापासून सुरू आहे. या कुंभमेळ्यातील पहिला शाही स्नानाचा सोहळा आज संपन्न झाला.
धर्म आणि अध्यात्माची सांगड घालत भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवणारा हा सिंहस्थ कुंभमेळा. या कुंभमेळ्याची अपूर्वाई अनुभवण्यासाठी लाखो श्रद्धाळू नाशिक आणि त्र्यंबकेश्वर इथं दाखल झाले आहेत. या कुंभमेळ्यातलं पहिलं शाही स्नान आज गोदावरी तीर्थावर झालं. नाशिकमधल्या गोदावरी नदीवरच्या रामकुंड आणि त्र्यंबकेश्वर इथल्या कुशावर्त तीर्थावर आज पहिला शाही स्नान सोहळा झाला. साधू महंतांचं शाही स्नान झाल्यावर इतर भाविकांसाठी रामकुंड आणि कुशावर्त कुंड खुलं करण्यात आलं. आज एकूण तेरा आखाड्यांच्या शाही स्नानाचा अभूतपूर्व सोहळा रंगत असून या सोहळ्यावर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नजर असणार आहे. तसंच प्रशासन आणि पोलिसांचा चोख बंदोबस्तही ठेवण्यात आलाय. कुंभमेळ्यानिमित्त प्रवाशांच्या सोयीसाठी दक्षिण मध्य रेल्वेनं जनसाधारण कुंभमेळा या नावाच्या दोन विशेष रेल्वे गाड्या सोडण्याचा निर्णय घेतलाय. सत्तावीस सप्टेंबरपर्यंत औरंगाबाद ते नाशिक या दरम्यान या विशेष रेल्वे गाड्या चालवल्या जातील.
श्री क्षेत्र पैठणच्या दक्षिण काशीत कुंभमेळ्यातील पहिलं शाही स्नान आज पहिल्या पर्वणीवर संपन्न झालं. यानिमित्तानं खंडोबा चौकातून मराठवाडा वारकरी मंडळ आणि सिंहस्थ कुंभमेळा समितीच्या वतीनं शाही स्नान मिरवणूक काढण्यात आली. विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, आमदार संदीपान भुमरे, नगराध्यक्ष दत्तात्रय गोरडे यांच्यासह कुंभमेळा समितीचे अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी मंत्र घोषत गोदावरी पूजन करण्यात आलं. हजारो भक्तगणांच्या साक्षीनं वारकरी आखाड्यातील तथा पंथातील महाराज मंडळींनी गोदा मातेच्या जय जयकारात शाही स्नान केलं. पैठण येथील गोदावरी ही मुखस्नान म्हणून मुखस्थान म्हणून ओळखले जात असल्यामुळे इथल्या कुंभमेळ्याला आगळं वेगळं महत्त्व आहे. राज्यातल्या भीषण दुष्काळाची झळ मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्राला बसली असून अहमदनगर आणि सोलापूरचाही त्यात समावेश झाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत्या एक सप्टेंबरपासून दुष्काळग्रस्त भागाचा दौरा करणार आहेत.
दुष्काळग्रस्त भागाला निधीची कमतरता पडू दिली जाणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी आज अहमदनगरमध्ये दिली. अहमदनगर इथल्या गृहराज्यमंत्री राम शिंदे यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांनी आज केलं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार दिलीप गांधी यांच्यासह जिल्ह्यातले भाजपा आमदार उपस्थित होते. सरकारनं जनावरांसाठी चारा छावण्या सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. जिल्ह्यासाठी जास्त वेळ देऊन प्रश्न सोडवले जातील असंही मुख्यमंत्री म्हणाले. जम्मू आणि काश्मीरमध्ये गुरुवारी पकडण्यात आलेल्या दहशतवाद्याला पाच दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश सोपोर न्यायदंडाधिकाऱ्यांनी दिले आहेत. सज्जाद अहमद उर्फ अबू उबेदुल्लाह असं या दहशतवाद्याचं नाव असून नियंत्रण रेषेजवळ रफियाबाद भागातून भारतीय सैनिकांनी त्याला गुरुवारी पकडलं होतं. सज्जादचे आणखी चार साथीदार लष्करी कारवाईत मारले गेले. हे सर्व दहशतवादी सीमेपलीकडून उटी क्षेत्रातून भारतीय हद्दीत घुसले होते आणि लपून कारवाया करत होते असं प्राथमिक तपासात आढळून आलं. नागालँडमध्ये N S C N Khatlang या बंडखोर गटाच्या सात बंडखोरांना भारतीय लष्कराच्या जवानांनी कंठस्नान घातलं आहे. यात एका महिलेचाही समावेश असून बंडखोरांविरोधी राबवण्यात आलेल्या मोहिमेत भारतीय लष्कराला हे यश मिळालं आहे. नागालँडच्या तुएनसांग जिल्ह्यात लष्करानं ही कारवाई केली. ईशान्य भागात दुसऱ्यांदा लष्कराला असं यश मिळालं आहे. जूनमध्ये एन सी सी एन अठरा जवानांची हत्या केली होती. या हल्ल्याला प्रत्युत्तर देत भारतीय लष्करानं दहशतवाद्यांचे दोन तळ उद्ध्वस्त केले होते. कोल्हापूरमध्ये महानगरपालिकेवर महायुतीचं सरकार सत्तेवर आलं तर शहराचा कायापालट करू आणि येत्या पाच वर्षात विरोधकांना टीका करण्यासाठी एकही विषय ठेवणार नाही अशी ग्वाही जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. कोल्हापूरमध्ये भाजपा ताराराणी आघाडीच्या प्रचार कार्यालयाचं काल उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. भाजपा ताराराणी आघाडी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांची महायुती कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीला सामोरी जाणार आहे. कोल्हापूरच्या थेट पाईपलाईन योजनेमध्ये भ्रष्टाचार झाल्याचे आरोप होत आहेत. या प्रकरणी सर्व संबंधितांची बैठक घेऊन कोल्हापूरच्या जनतेला स्वच्छ शुद्ध पाणी मिळेल यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन पाटील यांनी यावेळी दिलं. जगातील उद्योजकांकडून मिहानमध्ये गुंतवणूक व्हायला सुरुवात झाली असून उद्योजकांना संपूर्ण सहकार्य देण्यात येईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात दिली. रिलायन्स समूहाचे अध्यक्ष अनिल अंबानी यांना मिहानमध्ये दोनशे एकोणनव्वद एकर जमीन उपलब्ध करून देण्यासंदर्भात संमतीपत्र हस्तांतरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल करण्यात आलं. मेक इन इंडिया अंतर्गत संरक्षण उत्पादन उद्योग सुरू करण्यासाठी रिलायन्स समूहानं देशातील पहिला एअरोस्पेस पार्क प्रकल्प मिहान इथं सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे.
हा प्रकल्प नागपूर विदर्भासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असल्याचं यावेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री तसंच मिहान टास्क फोर्सचे अध्यक्ष नितीन गडकरी, उद्योगमंत्री सुभाष देसाई, ऊर्जामंत्री तसंच पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह स्थानिक लोकप्रतिनिधी आणि मिहानचे व्यवस्थापकीय संचालक तसंच उपाध्यक्ष तानाजी संत्रे यावेळी उपस्थित होते. वाल्मिकी समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी येत्या ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बैठक घेण्यात येईल, तसंच समाजातल्या युवकांना सामाजिक परिवर्तनाच्या दिशेनं नेण्याचा प्रयत्न करण्यात येईल, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल दिलं. नागपूरमध्ये जवाहर विद्यार्थी गृहाच्या सभागृहात श्री वाल्मिकी फाउंडेशनतर्फे आयोजित तिसऱ्या वधूवर परिचय आणि पारिवारिक संमेलनाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून महापौर प्रवीण दटके, आमदार सुधाकर देशमुख, नगरसेवक संजय जोशी, नगरसेवक परिणय फुके होते. वाल्मिकी समाजातील युवक युवतींना खासगी क्षेत्रात रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी कौशल्य प्रशिक्षण केंद्र सुरू करण्याकरता तातडीनं पावलं उचलण्यात येतील. नागपूर महानगरपालिकेनं याकामी पुढाकार घ्यावा, यासाठी राज्य सरकार मदत करेल, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. औरंगाबाद धर्मप्रांताच्या धर्माध्यक्षपदी फादर अँब्रोज रिबेलो यांची नियुक्ती करण्यात आली आहे. वसई, पुणे, नाशिक तसंच अमरावती प्रांताचे धर्माध्यक्ष यावेळी उपस्थित होते. रिबेलो यांना या चारही धर्माध्यक्षांनी शुभेच्छा दिल्या आहेत. मराठवाड्यातल्या जनतेसाठी शैक्षणिक आणि आरोग्य सेवा उपलब्ध व्हाव्यात म्हणून औरंगाबाद धर्मप्रांतात रुग्णालयं आणि दवाखाने उभारण्यात आली आहेत. त्याचसोबत शाळा आणि वसतिगृहं देखील चालवली जातात. जालना जिल्ह्यातल्या जाफराबाद तालुक्यातल्या वरुड इथं औरंगाबाद क्षेत्रीय प्रचार कार्यालय आणि जालना जिल्हा आरोग्य विभागाच्या वतीनं जनजागृती शिबिराचं आयोजन काल करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हा परिषद सदस्य शीतलताई गव्हाड यांच्या हस्ते झालं. लसीकरणाचं महत्त्व, माता बालकांची काळजी कशी घ्यावी, बालकांचं आरोग्य कसं सांभाळावं याविषयी शिबिरात मार्गदर्शन करण्यात आलं. त्याचबरोबर मातांची आरोग्य तपासणी, नेत्र तपासणी, एच I V तपासणी, बाळांना लसी देणं, डोस पाजणं अशा अनेक आरोग्य सेवा शिबिरात पुरवण्यात आल्या. पीक विमा योजना केली गेली ती आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी, पण त्यातल्या अटी सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्रासदायक ठरतायत. त्याचाच अनुभव घेतलाय यवतमाळ जिल्ह्यातल्या श्याम गावंडे या शेतकऱ्यानं.
आत्महत्येचा जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यातील गणेशपूर इथे शेतकरी श्याम गावंडे यांनी केळीची लागवड केली. अहोरात्र मेहनत घेतली. ठिबक सिंचन, सेंद्रिय खताचा वापर केला. परिणामी जोमदार पीक आलं. एकेका केळीला दोन तीनशे केळींचा घड लगडला. आता महिना दोन महिन्यात आठ ते दहा लाख रुपये मिळणार अशी स्वप्न ते रंगवत असतानाच एका रात्री अचानक वादळी पाऊस आला आणि होत्याचं नव्हतं झालं.
केळी उन्मळून पडली. केळीचे घड मातीत मिसळले. त्यांनी कृषी विभागाकडे आपली कैफियत मांडली, पण केळी हे पीक पीक विमा नियमात बसत नाही, त्यामुळे त्यांना नुकसान भरपाईही मिळू शकली नाही. त्यामुळे आता गावंडे हतबल झाले आहेत.
आपल्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने संत्रा हे पीक आहे आणि ज्या पिकासाठी फळबाग विमा योजना लागू आहे. परंतु इतर पिकं जे आहेत, उदाहरणार्थ डाळिंबाचं क्षेत्र आहे, केळी आहे, पपई आहे किंवा इतर जे पिकं आहेत, तर त्या पिकाचं क्षेत्र हे विखुरलेल्या प्रमाणात आहे आणि एका महसूल मंडळामध्ये ते पंचवीस हेक्टरपेक्षा अधिकचं जे पीक आहे आणि त्या पिकाची नोंद सातबारावर करणे शेतकरी बांधवांना अतिशय आवश्यक आहे. आणि अशाच क्षेत्राला आणि अशाच पिकाला त्या पीक विम्याचं कवच आपणाला लागू शकतं.
हे नियम शेतकऱ्यांसाठी त्रासदायक असून शासनानं कोणतीही अट न घालता केळी, डाळिंब, पपई अशा सर्व फळबागांचा विमा काढावा आणि दुष्टचक्रात सापडलेल्या शेतकऱ्यांना मदतीचा हात द्यावा अशी मागणी शेतकरी करत आहेत.
जास्तीत जास्त फळबागाचं क्षेत्र वाढवणे आणि क्लस्टर बेसिसवर ते क्षेत्र वाढवणे अतिशय आवश्यक आहे. आणि त्यामुळं आपल्याला नैसर्गिक आपत्तीमध्ये जर नुकसान झालं तर जे आपणाला पीक विम्याचा जो लाभ आहे तो सुद्धा यामधून मिळू शकतो.
मुंबईत काल महाराष्ट्र प्रदूषण मंडळाच्या कार्यालयावर दी वॉचडॉग फाउंडेशन या संस्थेच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. नागरी वस्तीत मोठ्या कंपन्या, कारखाने असून यातून मोठ्या प्रमाणात होणाऱ्या प्रदूषणामुळे लोकांना त्रास होतो. त्याचबरोबर दमा, खोकला असे विविध आजारही होतात. याचा निषेध करण्यासाठी तसंच या विरोधात आवाज उठवण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. अनेक नागरिक या मोर्चात सहभागी झाले होते. वाशिम जिल्ह्यातल्या सुशिक्षित बेरोजगार तरुणांना त्यांच्या गुणवत्तेनुसार काम मिळून रोजगाराची संधी प्राप्त व्हावी या हेतूनं जिल्हा रोजगार आणि स्वयंरोजगार केंद्राच्या वतीनं काल रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक कंपन्यांचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. विविध कंपन्यांमधून नोकरीच्या संधी, त्याकरता आवश्यक असणारे निकष याविषयी उपस्थितांना मार्गदर्शन करत विविध पदांकरता पात्र ठरलेल्या अनेक बेरोजगारांची यावेळी निवड करण्यात आली. गुन्हेगारांना गुन्हेगारीपासून दूर ठेवण्यासाठी तसंच गुन्हेगारी प्रवृत्ती नष्ट करून सुज्ञ नागरिक बनवण्यासाठी हिंगोली जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं दत्तक आरोपी योजना राबवण्यात येते. या योजनेच्या माध्यमातून आरोपी गुन्हेगारांना समुपदेशन करणं तसंच जे गुन्हेगार सुधारण्याची शक्यता कमी आहे त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचंही यामध्ये निश्चित करण्यात आलंय. योजनेच्या पहिल्या टप्प्यात निवड झालेल्या गुन्हेगारांची संख्या तीनशे सत्याहत्तर आहे. एका पोलीस कर्मचाऱ्यानं एका गुन्हेगाराला दत्तक घेण्याची ही योजना आहे. हिंगोली जिल्ह्यातील सर्वच म्हणजे एकूण तेरा पोलीस ठाण्यांच्या अंतर्गत दत्तक आरोपी योजना कार्यान्वित करण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक कैलास कणसे यांनी दिली.
या गुन्हेगारामध्ये ज्यांची सुधारण्याची प्रवृत्ती दिसून येईल त्यांना जिल्हा प्रशासनातर्फे वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना उपजीविकेची साधनं उपलब्ध करून देणे, त्यांना गुन्हेगाराच्या मुख्य प्रवाहातून बाहेर काढून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणे आणि तसेच जे गुन्हेगार सुधारण्याच्या पलीकडे आहेत त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करून त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करण्यात येईल.
राज्यातल्या शेतकऱ्यांना सरकारनं वाऱ्यावर सोडल्याचा आरोप काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांनी केला आहे. वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काल पर्दाफाश आंदोलन करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. विदर्भ आणि मराठवाड्यातला शेतकरी दुष्काळामुळे हैराण झाल्याचं सांगत निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनांचा सरकारला विसर पडल्याची टीका त्यांनी केली. निवडणुकीपूर्वी पारदर्शक कारभाराचं आश्वासन देणारे पंतप्रधान त्यांच्याच मंत्रिमंडळातल्या भ्रष्ट मंत्र्यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप ठाकरे यांनी यावेळी केला. पारंपरिक शेती व्यवसायामध्ये काळानुरूप होत गेलेले बदल सुशिक्षित युवकांनी आत्मसात करून शेती केली तर देश अन्नधान्य उत्पादनाच्या बाबतीत अग्रेसर असेल असा विश्वास खासदार धनंजय महाडिक यांनी काल व्यक्त केला. कोल्हापूर इथल्या विवेकानंद महाविद्यालयात शाश्वत शेतीच्या विकासाचं नियोजन या विषयावर आयोजित दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. भारतातील ग्रामीण श्रमिकांची बदलती स्थिती या विषयावरही या परिषदेत चर्चासत्र होणार आहे. तसंच शेतीचा विकास, बागायती, कोरडवाहू आदी प्रकारच्या शेतीचं नियोजन, व्यापारी आणि औद्योगिक शेती, शेतीवर आधारित उद्योगधंदे अशा विविध विषयांवर तज्ज्ञांकडून मार्गदर्शनही करण्यात येणार आहे. पुण्यातल्या पिंपरी इथं डी वाय पाटील महाविद्यालयात एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या कार्यालयाचं उद्घाटन साहित्यिक सदानंद मोरे यांच्या हस्ते काल झालं. साहित्य महामंडळाच्या अध्यक्ष माधवी वैद्य, नागनाथ कोतापल्ले आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. हिंदुस्तान अँटीबायोटिक कंपनीच्या चाळीस एकर मैदानात हे साहित्य संमेलन भरणार असून डी वाय पाटील महाविद्यालयाचे प्रमुख डॉक्टर पी डी पाटील यांची यांची संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून घोषणा करण्यात आली. या संमेलनाच्या मार्फत मिळणाऱ्या निधीतून दुष्काळग्रस्त भागातल्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यात येणार असल्याचं पी डी पाटील यांनी सांगितलं. पर्यावरणाची हानी टाळून पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी गेल्या काही वर्षांपासून समाजाकडून प्रयत्न होताना दिसत आहेत. विशेषतः गणपती उत्सवासाठी पर्यावरणपूरक गणपतींची मूर्ती बनवण्याकडे कल दिसतोय. त्याचाच एक भाग म्हणजे कागदापासून बनवलेला गणपती.
मुंबईतल्या जे जे कला महाविद्यालयाचे माजी अधिष्ठाता प्राध्यापक मोरेश्वर पवार यांचा गणपती बनवणं हा पिढीजात व्यवसाय. जासई उरण इथेही मातीपासूनच गणपतीच्या मूर्ती तयार करण्याची सर्वसाधारणपणे प्रथा आहे. मात्र गेल्या सात आठ वर्षांपासून पवार यांनी कागदापासून गणपती तयार करण्याचा उपक्रम सुरू केला आहे. त्यासाठी कागदाचा लगदा न वापरता वर्तमानपत्र चिकटवून फायबर मोल्ड आणि टिश्यू पेपरचा वापर करून कोटिंग तयार केलं जातं.
हा एक अशा प्रकारचा एक पेपर असतो जो टिश्यू पेपर आपण म्हणतो तो हा पेपर घेतो. हा फर्स्ट कोटिंगला आपण याचे चार ते पाच कोटिंग त्याच्यात लावले जातात आणि त्यानंतर मग आपला हा साधा वर्तमान पेपर आहे, हा वर्तमान पेपरचे तुकडे असे करून हा त्याच्यावर हे लावले जातात. आणि हेच संपूर्ण तुम्हाला इथे पाहायला मिळेल की अशा स्वरूपाचा मोल्ड समजा असेल, त्या मोल्डमध्ये हे ते पेपर तसे असे आपण लेअर एकावर एक लेअर असे आपण लावतो त्याच्यावर आणि लेअर लावलेले झालेले तुम्हाला हे इथे एक पाहायला मिळेल असं की अशा प्रकारचा हा मोल्ड मग हा भरला जातो आणि हे सगळे मोल्ड भरून झाल्यानंतर एकमेकावर जॉईंट होतात आणि जॉईंट झाल्यानंतर झालेली फिगर तुम्हाला मागे तुम्हाला पाहायला मिळेल. जेव्हा पाण्यामध्ये हा गणपती बुडवला जातो तेव्हा हे पाण्याचं पेपर असतं त्याचे विघटन होतात, सेपरेट होतात आणि ही पेस्ट असते ही गव्हाच्या मैद्याची असल्यानंतर प्राण्यांनी किंवा माशांनी कोणी खाल्ली तर कुठल्या प्रकारचं हानी होत नाही. हे पर्यावरणाच्या दृष्टीने खूप चांगलं असतं.
या मूर्तींसाठी नैसर्गिक रंगाचाच वापर केला जातो. त्यानंतर मूर्तीला नवीन वस्त्र नेसवून कागदापासूनच बनवलेले दागिने घातले जातात. अशी एक मूर्ती बनवण्यासाठी किमान पंधरा ते वीस दिवस लागतात. ठाणे, नवी मुंबईसह आसपासच्या ठिकाणांहून गणेशोत्सव मंडळांसह घरगुती गणपतींसाठीही मोठ्या प्रमाणावर या गणपतींना मागणी आहे. गणेश विसर्जनानंतर नद्या, समुद्र तसंच तलावांमध्ये होणारं प्रदूषण टाळण्यासाठी पवार यांची कागदाचा इको फ्रेंडली गणपती ही संकल्पना नक्कीच कौतुकास्पद असून पर्यावरण रक्षणाचा मानबिंदू ठरणारी आहे.
पुण्यातल्या बालगंधर्व रंगमंदिरात गणपतीच्या विविध रूपातल्या सुमारे एक हजार मूर्तींचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. मूर्तिकार मिलिंद रासकर यांनी टेरिकोटा मातीपासून या मूर्ती बनवल्या आहेत. राजस्थानातल्या टेरिकोटा कलेला चार हजार वर्षांची परंपरा आहे. पर्यावरणाचं भान ठेवून या मूर्ती रासकर यांनी बनवल्या आहेत. सुबक वैविध्यपूर्ण अशा या मूर्ती लक्षवेधक आहेत.
तामिळनाडू हस्तकला विकास महामंडळातर्फे मुंबईतल्या श्री सुंदराबाई सभागृहात कालपासून गणपती मूर्तींच्या प्रदर्शनाचं आयोजन केलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन मुंबई मेट्रो रेल्वेच्या कार्यकारी संचालिका अश्विनी भिडे यांच्या हस्ते झालं. ब्रॉन्झ, पंचधातू आणि लाकडापासून तयार केलेल्या गणपती आणि इतर देवी देवतांच्या मूर्ती या प्रदर्शनात ठेवण्यात आल्या आहेत. तसंच पूजा साहित्य, दागिने आणि कपडे यांचेही गाळे या प्रदर्शनात आहेत. हे प्रदर्शन आठ सप्टेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. रेशमी धाग्याच्या साथीनं बहीण भावाचं भावनिक नातं दृढ करणारा सण म्हणजे रक्षाबंधन. आज सर्वत्र हा सण उत्साहात साजरा होतोय. त्याच्याच साथीला सागराप्रती कृतज्ञता व्यक्त करत नारळी पौर्णिमेनिमित्त कोळी बांधवांच्या उत्साहाला उधाण आलं आहे.
भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना.
बहीण भावाचं नातं दृढ करणारा सण म्हणजे रक्षाबंधन. नागपूरमध्ये हा सण अनोख्या पद्धतीनं आज साजरा करण्यात आला. नागपूरमधल्या कारागृहातल्या बंदिवानांना विविध सामाजिक संस्था आणि संघटनांच्या वतीनं राखी बांधत रक्षाबंधन साजरा करण्यात आला. कारागृहात बंदिवान असलेल्या या कैद्यांना बहिणीचं प्रेम मिळावं हा यामागचा उद्देश. अखिल भारतीय पुलक जनचेतना मंचाच्या वतीनं महिला कार्यकर्त्यांनी सक्करदरा पोलीस ठाण्यातल्या पोलीस बांधवांना राखी बांधत रक्षाबंधनाचा सण साजरा केला. अहमदनगरच्या विसापूर कारागृहात काल अनोखं रक्षाबंधन साजरं झालं. अहमदनगर आणि पुणे जिल्ह्यातल्या काही अंगणवाडी सेविकांनी कारागृहातल्या बंदिवानांना राख्या बांधून रक्षाबंधन केलं. कोकणात मालवण इथं हिंदू मुस्लिम भाऊ बहिणींकडून जात, पंथ, धर्म या सीमारेषा ओलांडत रक्षाबंधनाचा सण साजरा करण्यात आला. तर निसर्गाचं रक्षण करा हा संदेश जनमानसात रुजावा या हेतूनं शाळकरी मुलींनी झाडाला राखी बांधून रक्षाबंधन साजरा केला. रोटरी क्लबच्या वतीनं अनाथ मुलींसोबत रक्षाबंधनाचा सण साजरा झाला. आजच्याच दिवशी नारळी पौर्णिमेचा सणही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. कोळी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा हा सण कोळी बांधव समुद्राला नारळ अर्पण करून साजरा करतात.
हॉकीचे जादूगार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मेजर ध्यानचंद यांची जयंती राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून साजरी केली जाते. आजच्या राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते राष्ट्रपती भवनात आज क्रीडा पुरस्कारांचं वितरण होणार आहे. टेनिसपटू सानिया मिर्झाला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. माजी कुस्ती प्रशिक्षक विनोद कुमार यांना द्रोणाचार्य पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर अर्जुन पुरस्कार, ध्यानचंद पुरस्कार यांचंही वितरण होणार आहे. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त औरंगाबाद जिल्ह्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. राष्ट्रीय स्तरावरील पदक विजेत्या खेळाडूंचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शालेय विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि औरंगाबाद महानगरपालिकेच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. चंद्रपूरमध्येही क्रीडा दिनानिमित्त जिल्हा स्टेडियम इथं मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दौड स्पर्धेला सुरुवात झाली. या स्पर्धेत शालेय विद्यार्थी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. तसंच यावेळी खेळाडूंचा सत्कारही करण्यात आला. कोलंबो इथं सुरू असलेल्या भारत श्रीलंका यांच्यातल्या अंतिम क्रिकेट कसोटीत आजच्या दुसऱ्या दिवशी भारतीय फलंदाजांनी क्रिकेट रसिकांची निराशा केली. कर्णधार विराट कोहली अवघ्या अठरा तर रोहित शर्मा सव्वीस धावाच करून बाद झाले. कालच्या दोन बाद पन्नास धावांवरून आजचा डाव पुढे सुरू झाला. काल आघाडीचे फलंदाज लवकरच माघारी परतले, त्यामुळे मोठी धावसंख्या उभारण्याची जबाबदारी या खेळाडूंवर होती. मात्र तेही साजेशी कामगिरी करू शकले नाहीत. चेतेश्वर पुजाराचं शतक झालं असून तो एकटाच डाव लढवतोय. चेतेश्वरचं कसोटी सामन्यातलं हे सातवं शतक आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या सात बाद दोनशे वीस धावा झाल्या होत्या. हवामान. येत्या छत्तीस तासात कोकणात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भूसंपादन कायद्यामध्ये आणखी तेरा केंद्रीय कायद्यांचा समावेश करण्याचा केंद्र सरकारचा आदेश. समाजातल्या ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या राष्ट्रीय धोरणात सुधारणा करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. नाशिक त्र्यंबकेश्वरच्या गोदा तीरावरील कुंभमेळ्यात नारळी पौर्णिमेच्या पहिल्या शाही स्नानाला उत्साहात प्रारंभ. एक सप्टेंबरपासून मुख्यमंत्री राज्यातल्या दुष्काळग्रस्त भागाचा दौरा करणार.
बहीण भावाच्या प्रेमळ आणि पवित्र नात्याचं प्रतीक असणाऱ्या रक्षाबंधन सणाचा सर्वत्र उत्साह. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते क्रीडा पुरस्कारांचं आज होणार वितरण. आणि भारत आणि श्रीलंका यांच्यातल्या अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात दुसऱ्या दिवशी चेतेश्वर पुजाराचं शतक पूर्ण. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.